हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज पण तुम्हाला सकाळी सकाळी मस्त आहे ना झाडं दाखवले मी सगळे कसे झाले आहेत बुवा आपले असं म्हणून. आणि त्यांना पाणी द्यायचं वगैरे काम चालू होतं. आणि तोपर्यंत आता इकडं मी स्वयंपाक करून घेणार आहे. आणि आज आहे ना मस्त श मसाल्याची शेवग्याच्या शेंगांची भाजी मी बनवणार आहे. त्याच्यासाठी ना कांदे आधी भाजून घेते. आणि ह्या शेंगा आहे ना चव इतकी भारी आली ना ह्या शेंगांची. तर कसं असतं ना आपण म्हणजे मसाला कितीही छान बनवला एखाद्या भाजीचा किंवा काय, पण मुळात जी भाजी आहे जसं की आता ही शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे, तर त्याच्या शेंगात जर छान नाही राहिल्या, चविष्ट नाही राहिल्या, तर त्या भाजीमध्ये तिचा जो स्वाद आहे ना तो उतरतच नाही. पण ह्या शेंगा इतक्या छान होत्या ना, तर म्हणजे अशी तोंडातच चव राहून गेली त्यांचीवाली. तर सर्वात आधी ना मस्तपैकी जिरं राईची फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये ना शेंगा उकळून घेतल्या छान हळद मीठ टाकून. म्हणजे कसं मुलांना ह्या अशा शेंगा पण देता येतात फिक्या, कारण मसाल्यामधल्या ते खात नाही ना त्याच्यासाठी. आणि कणिक मळून घेतली. आता आहे ना भाजीसाठीचं खोबरं पण भाजून घेते मी. तर कांदे भाजले, खोबरं भाजले आणि लसूण, बस एवढा साधा सोपा मसाला आज मी करणार आहे. तरीसुद्धा इतकी चविष्ट भाजी झाली होती तुम्हाला काय सांगू. यांना तर खूप आवडली, म्हणजे रात्रीसुद्धा खाल्ली त्यांनी भाजी, थोडी उरलेली होती तर असं झालं. पहा आता खोबरं भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना कांदे, खोबरं, लसूण हे असं आहे ना बारीक पेस्ट मी आता मिक्सरमध्ये करून घेणार आहे. तर चला आता मस्तपैकी आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढई ठेवली गॅसवर आणि तेल टाकून घेतलं मोठे तीन चमचे, कारण मसाल्याच्या भाजीमध्ये मसाला छानपैकी परतला जाण्यासाठी मोठे तीन चमचे तेल पुरेसं असतं. आणि त्याच्यानंतर आहे ना मिक्सरमध्ये जे वाटण केलं आपण तर ते वाटण टाकून घेतलं आणि छानपैकी मस्त परतून घेतलेलं आहे. हा जो मसाला आहे याला तेल सुटेल ना तोपर्यंत हा आपण परतून घ्यायचा आहे सगळा मसाला. आणि ह्या ज्या शेंगा असतात ना याचं सूप जे असतं, म्हणजे काही जण नॉनव्हेज खातात, ते नॉनव्हेजचं सूप जे असतं ना त्याच्यापेक्षा जास्त पटीने याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात. तर आपण जे कोणी शाकाहारी असाल ना तर त्यांच्या मुलांसाठी हे असं पिवळं पाणी, पिवळं सूप आपण देऊ शकतो त्यांना. आणि ह्या शेंगा पण म्हणजे याच्याने ना हाडं बळकट राहतात वगैरे सगळ्या गोष्टींवर आहे ना खूप छान असतात त्या शेंगा. आमच्या घरी तर आहे ना म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा होऊनच जातात, नाही काही तर जास्तीत जास्त मुलांसाठी अशा पिवळ्या करून मी त्यांना असं म्हणजे देत राहते. तर आता आहे ना बाजरीचं पीठ आहे ना भाजून घेतलं आहे मी आळण टाकण्यासाठी आणि त्याच्यात आहे ना पाणी टाकून मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि आता हे भाजीमध्ये टाकून देणार आहे आळण. तर कधीकधी अशा म्हणजे जास्त काही न टाकता अशा साध्या सोप्या भाज्या आपण जेव्हा करतो ना तर खरंच त्याची चव पण खूप छान येते. आणि ग्रामीण भागामध्ये इकडं आमच्या इकडं खानदेशमध्ये ना जास्त करून जर समजा एक कोणती तरी भाजी बनवायची असेल तर अशी मसाल्याची भाजी आम्ही करत असतो, सोबत भात, भाकरी, पोळ्या असं काही होत असतं. तर भाजी म्हटलं मसाल्याची आणि त्याच्यात हिरवीगार अशी कोथिंबीर नसेल असं कधी होणारच नाही. तर मस्त ताजी ताजी अशी कोथिंबीर दारावर आमच्याकडे येत असते, ती मी घेत असते नेहमी. आणि कारण आहे ना मी जो स्वयंपाक बनवते त्याला अजून मला थोडेसे चार चांद लावायचे असतात त्याच्यामध्ये, म्हणून मग कोथिंबीरीशिवाय मला नको वाटतं. तर आता आहे ना हिरवीगार कोथिंबीर वरतून मी टाकून घेतली आणि छानपैकी उकळी येऊ दिल आता भाजीला.
आणि एका ताईंची अशी कमेंट आली होती की बेस्ट मॉइश्चरायझर कोणतं आहे म्हणे आता उन्हाळ्यात वापरण्यासाठी. तर सध्याचं माझं जे फेवरेट आहे ना ते आहे सेटाफेल आणि पॉन्ड्सचं हायड्रे हायड्रॉनिकचं. म्हणजे मी ना तुम्हाला एक फोटो असं साईडला लावून देईल, त्याच्यावरून वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि त्या दोघांपैकी तुम्हाला जे मॉइश्चरायझर भेटलं ना ते तुम्ही वापरू शकता. खूप छान आहे, एकदम लाईट वेट मॉइश्चरायझर आहे. मी पण सध्या तेच वापरते आहे. आणि माझ्याकडे पार्लरमुळे तर बरेचसे मॉइश्चरायझर मला ठेवावेच लागतात, कारण कोणाच्या स्किनला कोणतं सूट होतं, कोणाच्या स्किन कोणाची ड्राय असते, कोणाची ऑइली असते, कोणाची म्हणजे जास्त ते पिंपल्स वगैरे असले किंवा काही जणांना तर त्यांना वेगळं मॉइश्चरायझर मला वापरावं लागतं. तर त्याच्यामुळे माझ्याकडे सगळे अवेलेबल असतात आणि म्हणून मग मला काही मॉइश्चरायझर्सचं किंवा काही क्रीमचं नॉलेज आहे थोड्याफार प्रमाणात, म्हणजे बऱ्यापैकी आहे. आणि पहा तुम्ही पोळ्या आहे ना इतक्या छान फुलतायत ना या गव्हाच्या. नवीन गहू घेतला, म्हणजे जास्त नाही पण सध्याला संपला होता तो घेतला ना, तर वन फोर सेवन गहू घेतला आहे मी. आणि त्याच्या पोळ्या इतक्या छान येतात ना, अशा मस्त मऊसूत अशा पोळ्या येतात. आणि टिफिनमध्ये पण आहे ना कितीही उशिरा ते दोन तीन वाजता जेवण करतात कधी कधी, तर तरी पण आहे ना पोळ्या एकदम नरम राहतात म्हणे, मस्त छान. आणि पहा सकाळी सकाळी मी टिफिन करत होती तोपर्यंत आहे ना दोघीजण असे मस्त बंगडीवर झोका खेळत होते, टाईम स्पेंड करत होते म्हणजे एकमेकांसोबत. आणि पहा तुम्ही पोळी किती फुलली आहे, तिकडे त्यांच्याकडे शूट घ्यायला लागली तोपर्यंत ती जास्तच फुलून गेली.
केशव काय करतोय तू?
काय झाड कापतो.
झाडं कापतोय,
त्यांचे पत्ते कापते म्हणजे
वाळलेले पत्ते कापतोय बुवा असं ना.
सुकलेले.
हम्म. तुझी गाडी आणखीन पण मस्त आहे रे एकदम.
हम्म?
हम्म?
हा. इतकी सांभाळून ठेवतो तिला.
हो का खोटं?
हा, मी सांभाळतोय ना. कुठे थोडी.
ठीक आहे.
आज आहे ना किराणाचं काही सामान घ्यायला मार्केटमध्ये पण आम्ही गेलो होतो आणि तिथून आली मग लगेच स्वयंपाकाचं लावलं. त्याच्यानंतर आता हे रात्रीचे भांडे वगैरे असं क्लिनिंग करून घेतलं. तब्येत अजून पाहिजे तशी बरी नाही झालेली, म्हणजे असं थोडा विकनेसपणा जाणवतो आहे. मग आराम करून घेते मध्येच थोडा वेळ आणि मग असं रोजचेच कामं फक्त आवरते. पण मग पार्लरचे बरेचसे क्लायंट मी परत करून दिले, म्हटलं सध्या चालू नाही आहे पार्लर, बंदच आहे असं सांगून दिलेलं आहे. पण मग जी नवरी घेतलेली आहे ना ब्रायडल वगैरे तेवढी तर करावीच लागणार आहे आता, कारण मला वाटतं ती तेरा चौदा तारखेची आहे. तर बघू आता तोपर्यंत छान वाटेल. आणि रात्रीचं किचन क्लिनिंग वगैरे हे पण करून घेते आहे. आणि आज आहे ना केशवने जे काही प्लांट्सचं केअर वगैरे केली ना तर त्याच्यामध्ये त्याला खूप मजा आली. नंतर पण तो बोलत होता, मम्मी पप्पा छान वाटत होतं बुवा असं म्हणून झाडांची केअर करणं वगैरे. आणि खरंच छान वाटतं मुलांना असे छोटे छोटे कामं आपण जेव्हा त्यांना सांगतो ना, मी बरेचसे कामं मुलांना असे सांगत असते, म्हणजे त्यांना करता येतील आणि त्याच्यात त्यांना आनंद येईल वगैरे असे बरेचसे कामं त्यांना सांगत असते छोटे छोटे. त्याच्याने त्यांना सवय पण होते आणि आपल्याला मदत पण होते. तर मंडळी, एवढा होता आजचा व्हिडिओ. आता सध्या छोटे छोटेच व्हिडिओ येत आहेत. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.